नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये आणि कोकणातल्या व्हिडिओमध्ये. यावेळेस मी बीच खूप एक्सप्लोअर करते. सो आत्ता मी चालले आहे Saldure Beach दापोलीमधलं. कोणाकोणाला माहिती आहे हे बीच? ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट करा. मला दापोलीमध्ये राहून खरंच माहीत नव्हतं. मला आतापर्यंत मुरुड हर्णे हेच माहीत होतं. ॲक्च्युली मुरुड हर्णे हे सगळे एकत्र जोडलेलेच आहेत आणि त्याचसोबतच हे सुद्धा आहे बीच. सो चला आपण जाऊया, मी एक्सप्लोअर करते, तुम्हालाही दाखवते. जसं की मी म्हटलं की मी आता ह्या दुसऱ्या बीचला आलेली आहे. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही मुरुड बीच बघितलात. सो हा पण एक प्रकारे मुरुडचाच बीच आहे, पण मुल मुरुड सालदूर बीच म्हणून याला ओळखलं जातं, कारण इथे सालदूर म्हणून वस्ती आहे, म्हणजे असं गाव आहे. त्यामुळे इतकं शांत आहे ना खरंच, मुरुडपेक्षा हे सालदूर बीच खूप शांत आहे. आणि इथे बाजूलाच आहे ना मस्तपैकी एक रिसॉर्ट आहे, साल्ट वॉटर रिसॉर्ट म्हणून आहे. खूप छान नाव आहे त्याचं. हे बघा वरती बघताय, खूप सुंदर असं वाटतंय. आणि त्या साईडला मला वाटतंय सुवर्णदुर्ग फोर्ट त्या साईडलाच आहे तिकडे, किंवा हरणे असेल, कारण का हे सगळे जोडून आहेत. नाही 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 सुवर्णदुर्ग इकडे आहे वाटतं. <laughs> सगळे जोडून आहेत ना, त्यामुळे कळत नाही नक्की कोणता बीच काय. पण मला त्या काकींनी सांगितलं की हा मुरुड सालदूर बीच आहे, जो मलाही नव्हता माहिती. बापरे, इथे पाणी. आता मला तिकडे क्रॉस करून जायचंय, इकडून चल. सो हा बीच आपण एक्सप्लोअर करतोय, तुम्हालाही मी दाखवतेय. वाव, अखेर मी मुरुड सालदूर बीचला आलेच. इतकं सुंदर वाटतंय ना, इतकं शांत. तिकडे एक होडी आहे, ती पण मी दाखवते. आणि त्या साईडला तिकडे ना हरणे आहे, दाखवते एक सेकंड. हा, तिकडे बॅक साईडला हरणे आहे आणि हरणेला मच्छी मार्केट खूप जास्त फेमस मच्छी आहे. मच्छी फिश ऑक्शन होतं, बरंच काय काय होतं आणि त्या साईडला आहे ते. आता मी हे सालदूर बीच फिरते, शांत आहे, खूप मस्त. मला तर खूप जास्त आवडलं म्हणून तुमच्यासोबत मी शेअर करते. चला सालदूर बीच बघूया. मी तर सजेस्ट करेल, तुम्ही जर मुरुड फिरायला येत आहे, दापोली फिरायला येत आहे, तर ह्या सालदूर बीचला या, कारण का खूप शांत आहे, जास्त लोकांची रहदळ नाही आहे. मस्तपैकी तिकडे एक राहण्यासाठी, स्टे करण्यासाठी सुद्धा आपल्याला आहे साल्ट वॉटर म्हणून. सो ते नियर बाय आहे. आणि बघा ना, माणसं कमी असल्या कारणाने एन्जॉयमेंट जास्त करता येते. शांततेत तुम्ही सगळ्या गोष्टी, म्हणजे तुम्हाला जे एन्जॉय करायचे आहे, जे फोटो काढायचे आहेत, समुद्रकिनारी बसून आनंद घ्यायचा आहे, तर या गोष्टी तुम्ही इथे नक्की करू शकता, कारण शांततेत आहे त्यामुळे.
आणि होडी आहे म्हणजे मच्छी मा-, म-, मच्छी मार करायला ते चाललेले आहेत. आणि तिकडे बघा ना त्या साईडला, मी वेळोवेळी सांगते की भरतीच्या वेळेमध्ये असं पाण्यामध्ये जास्त एन्जॉयमेंट करायला जाऊ नका, आपण फिरायला येतोय. बापरे, एक माणूस दाखवतो मला, एक माणूस हा बघा. मालवणकर टर्न. मालवणचे बीचेस पण खूप छान आहेत आणि मला ते एकदा एक्सप्लोर करायला जायचेच आहेत सारखे सारखे. मी फक्त मी ना तुम्हाला दाखवते, ते लाईट हाऊस आहे मे बी, ती हॉटेल आहे का ते हॉटेल ना, अ, जिकडे मी आता राहायला आले तिकडून दिसतं ते हॉटेल.
लाईट हाऊस हॉटेल आहे ते.
कसं आहे आमचं दापोलीचं बीच?
मस्त.
मस्त आहे, मालवणपेक्षा मस्त आहे. मालवण जवळ आहे की दापोली जवळ आहे?
दाखव जवळ आहे.
दापोली फिरण्यासारखं आहे की मालवण फिरण्यासारखं आहे?
भालो.
आता मालवणला मला पण फिरायला जायचंच आहे, त्यामुळे कधीतरी मी पण हेच म्हणेन की मालवण मस्त आहे. सो तत्पूर्वी आमची दापोली खूप छान आहे, सो बघून घ्या, खूप भारी वाटतंय. बापरे, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी म्हटलं होतं सालदूर नक्की काय आहे, पण मला त्या काकींनी सांगितलं मुरुड सालदूर हे मुरुड मुरुड बीचच आहे, फक्त सालदूर वस्ती असल्या कारणाने त्याला मुरुड सालदूर असं म्हणतात. पण मला खूप जास्त आवडलं कारण शांत आहे. इकडे कुठल्या गोष्टी करता येत नाही जास्त, म्हणजे काय राईड्स वगैरे जास्त नाही आहे, काहीच नाही आहे, पण एन्जॉयमेंट मात्र करू शकता. पण मी वेळोवेळी तुम्हाला खरंच एक गोष्ट सांगेन, अशी एन्जॉयमेंट करायला येतात तर भरतीच्या वेळेस नक्कीच तिकडे जाऊ नका जास्त, कारण तुम्ही एन्जॉयमेंट करताय. पण फिरण्यासाठी उत्तम प्लेस आहे. पाठीमागे डोंगर बघताय, आ हा एक नंबर. आणि तिकडे पाठीमागे साल्ट वॉटर रिसॉर्ट, म्हणजे फिरायला येतात तर तिथे तुम्ही नक्की राहू शकता. सो हे रिसॉर्ट आणि हे समुद्र मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेन फिरायला येणार असाल तर. मला तर दापोलीतलं हे मुरुड सालदूर बीच खूप जास्त आवडलं. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. येवा कोकण आपलं कोकण.
हम्म. हे पूर्ण सुनील शेट्टीची प्रॉपर्टी आहे. इथून सुरू होते एंट्री त्याची.
Blue.
Blue bridge sea view villas आणि ते पूर्ण वरती आहे. पूर्ण वरती चढत चढत जायचं आणि तिकडे वरती आहे प्रॉपर्टी.